नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता पाणी अजून भरती आहे. कपडे झालेत, भांडे झालेत, प्याचं पाणी लावले. बघा, नाश्ता करायला. आज वाजले किती सांग?
12.
किती वाजले?
12.
थोडा उशार आमचा नाश्ता.
पाव आणि मस्का आणि जाम आणला आणि काब्या.
झाला आजचा
प्रवीण सोबत आज गाणं शूट होणार आहे.
उद्या तर या बघा सगळ्यांनी नाश्ता करायला. बघा, भात भात घातलाय, आता व्यवस्थित सगळं ठेवलंय. एक काल काढलेलं आहे, व्यवस्थित ठेवून पुसलं ना, टाकून द्या आतमध्ये. तर कामं झाली सगळी, फक्त जेवायचं आहे. तो डबा बी आत ठेवून दे नंतर. हे दारातलं का ना उचललं चिवा? तर बघा, आता जेवायला बसतोय. तर मी व्हिडिओ टाकलाय बघा, लावणी शिकते मी आता झुंबा क्लासला. तर असं असं सोडती ही करते, कारण की आता तुम्ही बघितलं ना, कार्यक्रमच आपले गावाला राहील किती दिवस. गणपती आला, परत ही आली, दिवी आली, परत दिवाळी, त्यामुळे नाही जमलं जायला. आणि खरं म्हणाय गेलं तर डॅन्स शिकायला जाते, वेट कोणाला कमी करायचं आहे? अशीच बरी आहे आपली. कशाला वेट कमी करून सुकडं व्हायचं आहे? का असं चांगलं दिसत नाही काय? सगळ्यांनी जर बारीक राहिलं तर मग जाडं कोण राहणार? त्यासाठी मग मला असंच आवडतं. आणि खरं म्हणा, मी वेट कमी करतच नाही मुळात, माझा आपोआप होतो. घरी राहिली तरी मी कमी होती, पण मला डान्स लय आवडतो करायला, म्हणून मी झुंबा जॉईन केलेला आहे. आणि त्यांनी बाहेर आल्याने बरं बी वाटतं, घरात सारखं टेन्शन असतं आहे की नाही? मग बाहेर जर राहिलं तर मन रमतं बी मैत्रीणमध्ये. आता तयारी चालू करणार आहे मी, परत पुण्याला जाणार आहे. भारताची सौंदर्यवतीमध्ये मी भाग घेतलेला आहे. तर बघा, लक काय आहे, जिंकती नाही जिंकती. तर तर आता ते जे घागरा वगैरे घ्यायचं आहे मला, परत तिथनं देणार आहे आम्हाला सर्व काय मेकअपचं वगैरे. तर तरी बी काय कपडे चांगले घेऊन जाणार, कारण की 3-4 दिवस आम्ही तिकडेच असणार सगळे, त्यामुळं. तर मला ऑल the best करा की मी त्यात जितेल म्हणून. देवावरच आहे, जितल नाही जितल. तर तुम्ही सगळ्यांनी, माझी फॅमिली आहे ना तुम्ही, तर सर्वांनी मला लाईक करा की मी जितली पाहिजे म्हणून. तर मी फोटो पाठवेल केल्यानंतर. तर बघू, एवढ्या 2-3 दिवसामध्ये ते माझ्यासोबत येणार, त्यांचा फॉर्म भरायचा आहे. त्यांचा फॉर्म भरला ना, मग त्यांचं बी येऊन जाय, म्हणजे फोटो वगैरे अजून मला पाठवायचे आहेत. ते आता मध्ये पाठवलेले ना फोटो, ते काय बरोबर नाही, म्हणजे बरोबर आहे पण त्यांना ते नाही पाहिजे, ती अजून वेगळा लुक, अजून वेगळा लुक पाहिजे, त्यामुळे अजून छान फोटो काढायचे ती. तर ते म्हणले फोटोमधले नका काढू, म्हणजे तो मोबाईलमधनं काढा आणि पाठवून द्या म्हणून. तर म्हणलं चालेल. आता ते बघू, साडी हिरवी घालू कोणची घालू तेच कळाना. मी कोणत्या साडीमध्ये छान दिसती कमेंटमध्ये सांगा, कारण की तर तुम्ही बघितलं नवरत्नमध्ये बी मी साड्या घातलेल्या होत्या. फक्त सफेद सोडल्या ना तर सर्व सांगा. सफेद तर कोणी बी चांगलं दिसतं आहे का नाही का सफेद साडीमध्ये, पण कोणत्या साडीत चांगली दिसेल हे कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्या साडीवर मी फोटो पाठवेल तिथे. आणि घागरा बी मी बोलली आहे रात्री, तर त्याची बी मला सांगा कमेंटमध्ये सांगा की कोणत्या कलरचा घागरा घेऊ, कारण की मला काही कळानाच की माझ्यावर कोणता कलर चांगला आहे. सर मी कधी घागरा घातला नाही जास्त, त्यामुळे. तर चला या सर्वांनी जेवण बघा बनवलं मी पनीरचा भात बनवला आहे का लई दिवसांनी. तर या सर्वांनी जेवायला. का चिवून आज आमच्या पहिल्यांदा केस बांधले ती दोन वेण्या, शिव्या खाऊन खाऊन पहिल्यांदा जमले ती आत्ताशी. दोन हे दिखाना रे तेरी तो कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. पहिल्यांदाच माझ्या पोरीनं दोन वेण्या घातल्या ती, तिला जमत नाही केस बांधायला तरी बी.
एवढी नाही बट तरी बांधली.
आता ही प्रगती कोण तिनं घातल्यात नाही आहे ना, प्रगतीनं थोडी घातल्यात काय गची
बाई
वांगबाई. दीदी तयार झाली आहे तर रोडला चालली दूध आणायला. चिवला सारखी अशी गाणी पाहिजे बघायला. अभ्यास तर काय दिवसभर केला नाही का, तर आजला दिवस आहे शाळा उद्या चालू होणार आहे म्हणून.
हे बघा 2 महिने घातले.
ते आम्हाला माहिती आहे. उडण झाडू मार, चल चला चला आता उरका, आता दिवा बिवा लावायचा आहे बाहेर, चला उरका.
ओके.
साडी घालणार आहे बघ, कोणचा कलर घालू तेच कळना म्हणून बसली बघ. मेहंदी लावून घेते, मेहंदी गेली डोक्याची 2 दिवसांनी. तर चला आता पटापटा जेवणाची बी तयारी करून घेते, म्हणजे निवांत आपला व्हिडिओ बनवत बसले आहे का नाही. आता पोरी गेल्यावरती अभ्यास करायला, उद्या शाळा भरणार आहे. तर म्हटलं बघा बुकं वगैरे कंप्लीट असेल तर करून घ्या. तर म्हटलं तर जेवण बनवते. एक बारकीनं पीठ मळलं आणि भात लावला आहे. तर आता एक गॅस खराब झाला आहे माझा, हे सॉरी एक शिगडी खराब झाली आहे. तर यांना बोललेली आपण नवीन ही घेऊया शिगडी, पण पैसेच राहिला नाही, कारण की मी पण पैसे उचलून घेणार आहे, तिकडे जायचं आहे मला कार्यक्रमासाठी, तर मी पैसे उचलून मग पैसे भरणार आहे. त्यातनं काय राहिलं.
दीदी लावती आहे चपातीला जाम. किती दिवस झाले खाल्ले नाही आम्ही.
किती दिवस झाले चपाती नाही बनवत आमच्या घरात.
हा, आणि मम्मी चपाती बनवती आहे.
ए, उद्या आम्ही आलो शाळेला चपाती पाहिजे.
बटाट्यासोबत भाजी.
बघा, आता जेवण वगैरे बनवलं, बसले जेवण. तर म्हणलं व्हिडिओ शूट करावं पटापट. परत मग एक तर वायफाय नाही ना, त्यामुळे व्हिडिओ बी शूट करायला भेटत नाही ते, कारण की न म्हणजे ज्यांच्याकडून वायफाय घेतला आहे ना, त्या मुलाचं आहे लग्न आणि ते 8 दिवस झालं गावी गेले ते. आणि जी गावाला गेल्यात ना, तसं वायफाय बंद चालू बंद चालू, त्यामुळे जास्त व्हिडिओ बनवता येईना बी मला आणि टाकता बी नीट येईना. त्यामुळं गेल्या टायमाला माझे व्हिडिओ 4 दिवसाच्या टाकायला आले नव्हते मला. तर बघा, वायफाय बघा बंद आहे. मग माझा नेट थोडा चालला तर त्यातनं मी करते, नाही तर आला की मग त्यात व्हिडिओ बनवून टाकते. मग पटकन 5-5 मिनटाला जातो आणि 5-5 मिनटाला येतो. आता का सारखं बघतच बसणार आहे का आपण, कधी येतोय कधी जातोय? तर तो जोर येत नाही तोवर असाच प्रॉब्लेम चालणार. अजून किती, 16 तारखेला लग्न आहे त्याचं, 16 म्हणजे अजून किती, कधी येतो आणि कधी नाही. तर आता असंच ॲडजस्ट करा, व्हिडिओ येतील तेव्हा जसे भेटेल तसे बनवेल. रात्री तर 1 वाजता व्हिडिओ बनवला आहे, का तर वायफाय नीट नव्हता म्हणून. आला की बनवायची, गेला की राहील, आला की बनवायची, माहिती का? चालेल, चला बघूया, आलं बघू आपण, तर व्हिडिओ बनवते. तर बघा, यांनी ना मोमोज आणले ते, आज मोमोज खावाटले होते. तसं तर आम्ही चपाती खाऊन बसलेलो आहे सगळी, मी, दिदी, चिव, जाम संग चपाती खाल्ली आम्ही. तुम्हाला माहिती आहे का, चिवनं स्वतः वेणी घातल्या आज दोन यान्या.
काय बोलते?
बघा की.
चांगली घातली.
चला, लवकर तरी हुशार झाली मी 15 वर्षात.
काय नाव खात जावा ना मग.
तुम्हाला कालच म्हणलं पीठ आणा, तर तुम्ही ऐकत नाही.
जेवाया.
तर या सर्वांनी जेवायला बघा. तर बघा, दोन वेण्या घातली ती. का घातली ती? केस लय गळायला लागली ती म्हणून. माहिती आहे का? बघा, तेल बनवलं आहे ना, हे वालं तेल बनवलेलं लावती केसांना, नाहीतर लईच केस गळायला लागलेली. त्याला काय झालं, आमच्या इकडं ना लग्न झाल्यावर बी केस बांधायचे आमच्या इकडे. मला बी आवडते, पण मुंबईला आहे ना, त्यामुळे बांधू शकत नाही. गावाला असते ना, बांधलं असतं दोन वेण्या, माहिती का? तर मी रोज संध्याकाळी दोन वेण्या घालून बांधते, म्हणून ठेवते, म्हणून छान केस व्हायला लागलेत आत्ता तेल लावून, म्हणजे सकाळ धुवून काढायला. तर चालेल, सगळ्यांना गुड नाईट. आणि व्हिडिओ कसे वाटले मला असे डेकार येते ते जोरानं. तर व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर वाढवा. हाय, हा व्हिडिओ आहे तसेच आहे ती, पण आता काय करणार, जसं आहे जे. तर व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा प्लीज, व्हिडिओला सबस्क्राईब करा, सबस्क्रायझर वाढवा माझे. गुड नाईट सर्वांना.